भाऊ नमस्कार. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चार तालुक्यामध्ये बिबट्यांनी अक्षरशः हैदोस घातलेला आहे. जनता हतबल आहे. प्रशासनाकडनं उपाययोजना होत नाही. आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दल सुद्धा तीव्र लोकांमध्ये संताप आहे. बिबट्याचा बंदोबस्त होत नाही म्हणून. बाकी राजकारण बाजूला.
नाही, खरं गेल्या ज्या दोन तीन घटना लागोपाठ जर आपण अनुभवल्या, पाहिल्या तर एका महिन्यामध्ये साधारण तीन हल्ले झालेत आणि त्या हल्ल्यामध्ये तीन लोक मृत्युमुखी पाय पडले. त्याच्यामध्ये दोन छोटी बालकं आहेत आणि नाही म्हटलं तरी जेव्हा असा प्रसंग होतो, आपल्या डोळ्यासमोरून आपलं बाळ बिबटे घेऊन जातो आणि तो मृत्युमुखी पडतो, त्यावेळेस ते कुटुंब परिसर हा भीतीने वैफल्यग्रस्त झालेला आहे. आणि मग अशा वेळेस त्यांना कुणीतरी आधार देणाऱ्या माणसांची गरज असते. त्यांचा सातत्याने लोकांचा, आमदार असतील, खासदार असतील, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर ज्या आपल्या लोकशाही प्रणालीत सगळ्यात जास्त विश्वास त्यांच्यावर आहे. पण काही लोक याच्यामध्ये अशा नेचरनी काम करतायत की ते व्यक्तिगत पातळीला जाऊन द्वेषाने काही मत व्यक्त करतायत. त्याच्यात चांगल्या माणसाला असं वाटतंय की अशा पद्धत जर आपण यांच्या कामामध्ये बारकाईने लक्ष घातलं,
शेतकऱ्यांची मुलं बाळं, आई बिबट्याच्या हल्ल्यात मरते. पंधरा दिवसात त्या परिसरामध्ये तिघांचा बळी जातो. ठीक आहे, ज्याचं राजकारण त्याचं लक लाभो, परंतु तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने हा विषय घ्यायला हवा.
घेतलं ना.
कालची जी घटना घडली, लोकप्रतिनिधी तिकडे फिरकले पण नाही.
नाही, स्वतः मी त्यांच्या सोबत होतो. जेव्हा भागुबाईच्या संदर्भात घटना घडली आम्ही स्वतः त्यांच्या बरोबर गेलो. पण काही मोजकी शंभरातली एखादी दोन माणसं चुकीचं स्टेटमेंट करून वारंवार उपस त्यांच्या उपस्थितीबद्दल
सब पब्लिक आहे, थोडंफार होणार, परंतु आपली जबाबदारी आहे. आपण तालुक्याचे आमदार आहोत.
उपस्थितीबद्दल सातत्याने सातत्याने वेडवाकडं बोलण्याचा प्रयत्न करून समाजातली मानसिकता खराब करत होते.
सब टीका माध्यमांना पण होते, टीका होत राहते ना.
माझ्या डोळ माझ्या डोळ्यासमोर त्यांनी त्याच्यावर काम केलेलं आहे. स्वतः कलेक्टरला फोन केलेला आहे. आज दिल्ली परिसरात मीटिंग घडवण्याची मोठी कामगिरी ते करतायत. कालपासनं ही घटना घडल्याच्या नंतर कदाचित आम्ही मर्यादित लोक रस्त्यावर असू, पण प्रशासनाला धाक देऊन तिथं त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी कलेक्टर, या राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याशी सातत्याने संपर्क साधून त्याच्यात मार्गक्रम करण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला आहे. आणि मला खात्री आहे कदाचित काही गोष्टी डोळ्यांनी दिसतात असं नाही, पण त्यांच्या मनामध्ये लोकांचं
नाही, वळसे पाटलांचे प्रयत्न नेमके काय सुरू आहेत?
प्रशासनामधून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत का मुळात या बिबट्यांचा का कसा बंदोबस्त करायचा, त्याची तात्पुरती काय योजना करायची, या सगळ्या योजना त्यांनी कलेक्टरला कळवल्यात. त्याच आधारीवर कलेक्टरनी आज त्याच्यावर आदेश काढले आणि तात्पुरते
नाही गिरीश साहेब, हे आदेश सगळे बोगस आहे. जो बिबट्या नरभक्षक असेल तो कन्फर्म झाला तर त्याला ठार करा.
म्हणून
आता नरभक्षक बिबट्या कन्फर्मेशन कसं होणार? सरसकट ऑर्डर निघायला हवी. लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. वळसे पाटील यांच्याबद्दल कोणाच्या मनात अनादर असायचं काही कारण नाही, परंतु बिबट्याचा बंदोबस्त होत नाही, लोकांच्या भावना तीव्र होणं साहजिक आहे.
ते भावना तीव्र आहेत या याच्याबद्दल वाद नाही, कारण शेवटी दोन तीन घटना लागोपाठ झालेल्या आहेत. पण मला मला खात्री आहे, मी जेव्हा जेव्हा त्यांच्याशी बोलत होतो तेव्हा ते याच्यावर खूप चांगलं काम करत होते आणि त्याच्यावर सगळंच गेल्या आठवड्यात आमच्या डोळ्यासमोर ते सातत्याने कलेक्टर, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याशी बोलून या या याची वनमंत्र्यांशी बोलून याची केंद्रीय दिल्लीसारख्या ठिकाणी मिटिंग लावून याच्यामध्ये काय मार्ग काढता येईल त्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि ते जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक दोन दिवसामध्ये ती मिटिंग जाहीर होते आणि त्याच्यात ते जाऊन योग्य तो निर्णय करणार आहेत.
बैठकीतूनच प्रश्न सुटणार आहे हे सगळं जरी मान्य असलं तरी ही शेवटी जनता सगळी आपली आहे. काल पंचतळ्यावर आंदोलन झालं, तिथे तुम्ही गेला होता. लोकांना आमदारांनी येणं अपेक्षित आहे. आज इथे आंदोलन आहे, आमदार महोदयांनी यावं ना.
नाही, शेवटी असं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणूस येईल अशी अपेक्षा बाळगण्यापेक्षा ते आमदार म्हणून जरी आला असलं पाहिजे, शेवटी काही ना काही कारण मीमांसा, स्वतःच्या तब्येतीची काही कारण मीमांसा असू शकते.
सर, आमदारांनी आलं पाहिजे की नाही?
पण आम्ही सगळेच कार्यकर्ते रात्री उशिरापर्यंत दीड वाजेपर्यंत या सगळ्या प्रक्रियेत होतो.
सर, तुमच्या उपस्थितीबद्दल धन्यवाद, परंतु आमदार महोदयांनी यायला हवं अशी लोकांची अपेक्षा चुकीची आहे का?
शंभर टक्के भावना लोकांची असणं, लोकप्रतिनिधी म्हणून भावना असणं ही काय साहजिक चुकीचं नाही. पण ते ह्याही परिस्थितीत जरी त्यांच्या तब्येत कणखर नसेल, कणकणीत नसेल तरी ते याच्यावर काम करतायत हे मात्र खरं आहे.
शिवाजी आढळराव पण दिसले नाही.
ते तेही त्यांनी सोबतच ते अगोदरच मिटिंगला गेले होते, सकाळी माझ्या सोबत बोलले, रात्री झालेला सगळा प्रसंग मी त्यांच्याशी शेअर केलाय, वळसे पाटलांशी शेअर केलाय. त्यांनी त्याच्यात काय काय प्रक्रिया करतायत, काय काय घडवतायत, काय ते आदेश देतायत किंवा काय आदेश करून घेतायत, या सगळ्या प्रक्रिया चर्चा करून बऱ्यापैकी आमच्या लक्षात आहेत. शेवटी प्रत्येक गोष्ट अनेक लोकांना दाखवण्यामध्ये इंटरेस्ट असतो, त्यांना दाखवण्यापेक्षा करण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
काय तुमच्या करण्यामध्ये काय स्कोप आहे?
आणि मला खात्री आहे ते करतायत म्हणूनच एक दोन दिवसात दिल्ली या ठिकाणी दोन दिवसामध्ये जी मीटिंग घड लवकर घडून आली नसती ती दोन ते तीन दिवसापर्यंत शुक्रवारपर्यंत ही मीटिंग शंभर टक्के घडणार आहे.
प्रगती काय? प्रगती काय?
तोपर्यंत एवढ्या लोकांचा बळी गेला.
हा म्हणूनच त्यांच्यासाठीच कायमस्वरूपी बंदोबस्त काय करता येईल, नियोजन काय करता येईल, पुढची घटना घडू नये प्रयत्न काय करता येईल, याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
काय बिबट बिबटमुक्त परिसर होईल?
बिबटमुक्त परिसर होईल की नाही मला माहित नाही. सगळ्याच भागात बिब बिबटे माणसांना त्रास देतात असं नाही, पण त्या बिबट्याच्या तोंडाला जेव्हा रक्त लागतं, असाच नरभक्षक प्राणी फक्त माणसांना त्रास देतो. बिबट्या तर दररोज आम्हाला भेटत असतात, म्हणजे सगळेच बिबट्या एका दिवसात घालवले पाहिजे असं नाहीये.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, खासदार अमोल कोल्हे, देवदत्त निकम इथं उन्हामध्ये बसलेले आहेत. तुम्ही मंडळी थोडंसं दुपारी जे काय घडलं, थोडंसं गडबड झाली, थोडे साईडला दिसतात.
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही जागा सोडली नाही. ज्या जागेवर सकाळी बसलो होतो त्याच जागेवर संध्याकाळपर्यंत, आता अखेरपर्यंत सहा तास जवळजवळ एका जागेवर आम्ही बसून आहे. आमचा कोणताही कार्यकर्ता सुद्धा इकडे तिकडे नाही. कदाचित एखाद्या शाब्दिक होऊ शकतं, समोर हे चुकीच्या पद्धतीने जर कोणी बोललं आणि कार्यकर्त्याला थोडाफार राग मनामध्ये येतो, त्याच्यात कदाचित झालं असेल, पण त्याच्याही मनात फार काही या घटनेबाबतीत त्याच्या मनामध्ये काही नव्हतं, एवढं मला या निमित्तानं सांगायचंय.
सगळ्यांचा दुश्मन हा बिबट्या आहे, त्याच्यामध्ये राजकीय वास असायचं काही कारण नाही. वळसे साहेब इथं येऊन या जी लोक आहेत त्यांना काही समुपदेशन मार्गदर्शन करतात.
निश्चित त्यांच्या मनामध्ये सुद्धा ती भावना आहे आणि ते करण्याचा प्रयत्न आम्ही सुद्धा निश्चितपणे करतोय. त्यांची <clears throat> ते या गोष्टीची माहिती घेत आहेत, त्याच्यावर काय उपचार करायचे. शेवटी रस्त्यावर आलेला माणूसच फक्त काम करू शकतो असं नाही, तर त्याच्या पाठीमागे अनेक लोक आहेत. का मी म्हणणार नाही का याच्यामध्ये अमोल कोल्हेंनी काहीच केलं नाही, ते मी म्हणणार नाही, तेही ते काम करतायत, वळसे पाटील काम करतायत, शिवाजी आढळराव पाटील काम करतायत, असे अनेक दिग्गज नेते रात्री शरददादा सोनवणे माझ्यासोबत होते, ते आमच्या समोर ते ज्यांचे ज्यांच्याशी संपर्क आहे नेत्यांशी बोलून हा मार्ग सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत ते.
आता जिल्हाधिकारी मगाशी पब्लिकशी भ्रमणध्वनीवरून बोलले, मग किमान जर वळसे साहेब आजारी असतील किमान त्यांनी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधायला हवा.
नाही, लोकांची मनस्थिती त्यांनी फोनवर बोलून लोकांचं समाधान होणार नव्हतं आणि त्याचा फायदा होणार नव्हता. जिल्हाधिकारी जरी बोलले असले तरी जिल्हाधिकाऱ्यांनी एक गोष्ट आपल्या लक्षात आणून दिली की परवा झालेल्या मीटिंगमध्ये जे त्वरित पैसे उपलब्ध करून दिले वन खात्याला आणि त्याला कोणत्याही टेंडर न करता तुम्ही पिंजरे आणि अन्य सगळ्या गोष्टी उभ्या करा हे सांगण्याचा प्रयत्न ह्याच मंडळींनी केला. त्याच्यामध्ये कलेक्टरनी स्पष्टपणाने सांगितलं का त्यांची भूमिका काय आहे ते सांगितलं होतं.
काही उपाययोजना होत नाही, चर्चा फक्त होते, म्हणजे रसाचं गुऱ्हाळ चालूच राहतं.
नाही,
दोन हजार दोन पासून साहेब पंचावन्न लोकांचा बळी गेलाय, एकशे चौपन्न लोक जखमी झाली, हजारो जनावर मृत्यू झाले, करोडो रुपयाचे शासनाचे भरपाईला पैसे गेले. बिबट्या मुक्त परिसर होत नाही, सब टोलवा टोलवीच होते.
नाही, बिबट्यामुक्त परिसर ही प्रक्रिया आता या पिंप आंबेगाव विधानसभा मतदारसंघात पिंपळ पिंपरखेड आणि जांबूत परिसरात आता दोन तीन घटना लागोपाठ घडल्या. त्यामुळं नाही म्हटलं तरी त्याच्यामध्ये वेगळं स्पिरिट तयार झालंय. ज्यांच्या कुटुंबातला माणूस गेलाय त्यांना ते दुःख खूप मोठं आहे आणि वारंवार आज आजूबाजूच्या मुलांच्या बाबतीत या घटना घडल्या. कोणाच्याही कुटुंबातला जेव्हा छोटा मुलगा जातो, आपल्या डोळ्यासमोर जातो, ज्या आईच्या डोळ्यासमोर जातो, वडिलांच्या डोळ्यासमोर जातो आणि आपल्या गावातला मुलगा जातोय आणि हा बिबट्या सरळ घेऊन जातोय, त्याचं मात्र दुःख शंभर टक्के आहे. त्याच्यामध्ये कोणी मानायचं कारण नाही. त्याच्यातून मार्गक्रम करण्यासाठी मात्र हे लोकप्रतिनिधी आजीमाजी असतील, पण प्रयत्नाची पराकाष्ठा त्यांची सातत्याने आहे.
सध्या आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील कुठे आहेत?
नाही, ते आहे, त्यांची तब्येत नादुरुस्त आहे थोडीशी आणि त्यांनी नाही नाही तीन पक्षाचा मेळावा घेतलेली तारीख एक होती, तेव्हापासून एक एक तारखेला संध्याकाळी त्यांना थोडासा ताप, तीन दिवस सतत ताप आहे आणि मग अशा प्रसंगी कधीतरी आपण मान्य केलं पाहिजे.
पक्षाचे मेळावे घेतात, तब्येत ठणठणीत असते. सर, आज तीन तारीख आहे, काल दोन तारीख होती.
आणि जी गोष्ट होय तर होय आहे, सहजासहजी वळसे पाटील या अशा कोणत्याही गोष्टीपासून कधीच दूर राहिलेले नाहीत.
हे लोकांच्या भावना आहेत.
ते लोकांमध्ये जाण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, मार्ग काढण्याचा प्रयत्न असतो. जरी कदाचित एखाद्या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही म्हणून ते त्या गोष्टीत लक्ष घालत नाही असं नाही. कदाचित दहा वीस टक्के दहा वीस टक्के पंधरा टक्के वीस टक्के काही ना काही त्याच्यामध्ये तथ्य जरूर आहे. म्हणूनच लोक व्यक्तिगत नाव घेऊन काही लोक आपली पोळी भाजवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्यामुळे चांगलं वातावरण सुद्धा खराब होतं. मी परवा काल स्पष्टपणाने सांगितलं की त्याचं गांभीर्य कमी करू नका. राजकारण करायला आणखी खूप क्षेत्र आहे, टाइम आहे, निवडणुका आल्यावर कोणाला काय भाषण करायच्यात करा, पण इथं आपल्या स्वतः आपण काय करतो हे बघत नाही. पुढच्याला दोष देण्यासाठी वारंवार लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं आणि बदनाम करण्याचा हा थोडासा साजिश आहेच.
सध्या तालुक्याचे आमदार आहे म्हणून चर्चा तर होणारच, नाव तर घेणारच ना.
नाही घेतल्याबद्दल नाही, पण एकेरी स्वरूपात नाव घेण्याच्या पद्धती मग कोणत्याही कार्यकर्त्याला हे सहन करणाऱ्या नाही.
साहेब, बिबट्याचे हल्ले होत आहेत, लोकांचा उद्रेक जास्त आहे. ठीक आहे, अनपार्लमेंटली अनपार्लमेंटली बोलायला नाही पाहिजे.
जर त्या कुटुंब जर त्या कुटुंब जर त्या कुटुंबाने अशी एखादी भूमिका घेतली ते कदाचित बोललं तर नक्की ते सहन करतील. पण जे लोक बोलतायत ते मुळात विरोधी पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ते ज्यांनी काही काही स्वतः काही नाही केलेलं, पण ते मुद्दाम जाणीवपूर्वक एकेरी स्वरूपात बोलतात, जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. थोडासा कार्यकर्त्याला तर राग येणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.